नमस्कार, तुम्ही पाहत आहात Taaza Khabar 18 मराठी. महाराष्ट्राच्या राजकारणात आज मोठा भूकंप घडवणारी बातमी समोर आली आहे. महायुतीला हादरवणारी आणि आगामी महापालिका निवडणुकांचा खेळ बदलू शकणारी घडामोड आज उघड झाली आहे. काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी एकत्र येण्याची शक्यता, महापालिकांवर थेट टार्गेट आणि त्यामुळे महायुतीमध्ये खळबळ. नेमकं काय घडलं, कुणाला फायदा, कुणाचं नुकसान, हे सगळं पाहूया सविस्तर. महाराष्ट्रातील राजकीय समीकरणे वेगाने बदलत असल्याचं आज स्पष्ट झालं आहे. आज दिवसभरात मिळालेल्या माहितीनुसार काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी यांच्यात महापालिका निवडणुकांसाठी प्राथमिक चर्चा झाली आहे. ही चर्चा अद्याप अधिकृत जाहीर झालेली नसली तरीही दोन्ही पक्षांच्या वरिष्ठ नेत्यांमध्ये संवाद सुरू असल्याचं स्पष्ट संकेत मिळत आहे. विशेष म्हणजे मुंबई, पुणे, नागपूर, ठाणे, नाशिक या महापालिकांवर थेट लक्ष केंद्रित केले जात आहे. यामुळेच महायुतीच्या गोटात आज अस्वस्थता आणि घबराट पाहायला मिळते आहे. वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांची भूमिका कायमच ठाम राहिली आहे. त्यांनी यापूर्वीही स्पष्ट केलं होतं की महापालिका निवडणुकांमध्ये भाजप विरोधात मजबूत पर्याय उभा केला पाहिजे. आता काँग्रेससोबत आघाडी झाल्यास दलित, मुस्लिम, वंचित घटक, शहरी मतदार यांचा संयुक्त मतदार आधार तयार होऊ शकतो. राजकीय अभ्यासकांच्या मते हा फॉर्म्युला प्रत्यक्षात उतरल्यास महायुतीसाठी मोठं आव्हान ठरू शकतो. काँग्रेस पक्ष सध्या महाराष्ट्रात नव्या उमेदीने काम करताना दिसतो आहे. संघटन मजबूत करणे, स्थानिक मुद्द्यांवर आक्रमक भूमिका, महापालिका निवडणुकांमध्ये पुन्हा ताकद दाखवण्याचा प्रयत्न, यासाठी काँग्रेस नवे राजकीय प्रयोग करण्यास तयार असल्याचं चित्र आहे. वंचितसोबत युती झाल्यास भाजपला थेट शहरी भागात आव्हान, मतांचे विभाजन टाळण्याचा प्रयत्न आणि सत्ता समीकरण बदलण्याची शक्यता. या घडामोडींमुळे महायुतीमध्ये हालचालींना वेग आला आहे. सूत्रांच्या माहितीनुसार भाजपकडून परिस्थितीचा आढावा, शिवसेना आणि राष्ट्रवादीमध्ये चर्चा, संभाव्य नुकसान टाळण्यासाठी पर्यायी रणनीती. विशेष म्हणजे महायुतीला शहरी मतदारांमध्ये थेट फटका बसण्याची भीती व्यक्त केली जात आहे. अशाच ताज्या, विश्वासार्ह आणि जलद बातम्यांसाठी Taaza Khabar 18 मराठीला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.